तर ताई बघा स्वामींसाठी काजू कतली घेऊन आले आहेत नैवेद्य दाखवण्यासाठी. तर स्वामींना आपण नैवेद्य दाखवणार आहे. तर एवढ्या दुरून ताई आलेले आहेत आणि त्यांचं एक लहान बाळसुद्धा आहे. तर त्यांच्या परिवारावरती पण स्वामींची कृपा राहू दे. कारण कसं आहे, कलियुगामध्ये स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या चरणात जे सुख आहे ते कशामध्येच नाही आहे, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे. फक्त स्वामींच्या नामात आणि स्वामींच्या सेवेतच सुख आहे बरं का. तर ताईंनी मिठाई आणलेली आहे स्वामींना आणि आपण स्वामींना नैवेद्य दाखवूया. स्वामी ताईचा नैवेद्य ग्रहण करा. स्वामींना ताईने मिठाई आणलेली आहे आणि स्वामी ही मिठाई ग्रहण करा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. कारण एवढ्या दुरून ताई आलेले आहेत स्वामींना मिठाई घेऊन. तर स्वामी आल्यापासून ताईंना फुलं देतात. मी जसं सांगते कधी कधी फुलं दिवसभर नाही हलत, म्हणजे एखाद्या सेवा भक्ताची सेवा किंवा कर्म चांगला असायला लागते देवाने तुमचा प्रसाद ग्रहण करायला. कारण कसं असतंय, ज्याचं कर्म चांगलं आहे, जो प्रामाणिक आहे त्याचाच नैवेद्य स्वामी ग्रहण करतात, असं पण आहे. कारण तुम्ही काही पण द्या, खडी साखर दिली तरी सुद्धा देवाला मान्य आहे, चालते.
मस्ती नको करू ना.
तर ताईंवरती स्वामींची कृपा अशीच राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा ताईंचा एक छोटा नातू आहे, तुम्हाला मी दाखवते बघा, नटखट आहे बघा, कन्हैया गेला बघा, पळून गेला नटखट कन्हैया. फेमस आहे इंस्टाग्रामवर. काय आयडी तुझी?
काय नाही, एवढा फेमस नाही व्हिडिओ बनवून.
ओ नको, स्वामींच्या पाय पडा जरा.
नाही, राहू दे.
स्वामी स्वामी हे समोर आहेत, ह्यांच्या पाया पडा, ह्यांच्या पाया पडा.
अरे राहू दे, आईने सांगितलं.
आपण ना स्वामींपेक्षा मोठे नाही की त्यांच्या समोर आपण आपल्या पाया पडून गेलो, स्वामींच्या पाया पडा. स्वामी त्यांच्यावर तुमची कृपा राहू दे बरं का. आणि तुमच्या ह्या पण काकू आहे ना, आईंचं ऐकतायत.
ते आईंचं ऐकतायत, आईंचं ऐकतायत.
या ना इकडं. हे बघा, ह्या ताई आहेत, कशा आले इथंपर्यंत? युट्यूबवर व्हिडिओ बघितला, कुंचन सेवा पण घेतली तुम्ही ऑनलाईन?
ऑनलाईन.
कुंचन सेवा त्यांनी ऑनलाईन घेतली, आपल्याकडे ऑनलाईन आपलं चालू होतं तेव्हा. आणि त्या आता शॉपला व्हिजिट करायला आलेले आहेत. तर सगळ्यांनी प्रार्थना करा की ताईंच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहो ही स्वामींचरणी आपण सर्वांसाठी नेहमीच प्रार्थना करतो. तर तुमच्यासारखी सगळी जी लोक जोडले गेले स्वामी सेवेतून, म्हणजे एवढ्या दुरून येतात, कल्याण, मुंबई, दादर, त्यांचं म्हणणं आहे की कसं ताई आम्ही अगदी तुम्हाला आधीपासून बघतोय आणि तुमची प्रगती किंवा आपल्याकडे पूजा साहित्य घेऊन त्यांनी सेवा केली, पूजा केली, त्यांनाही चांगला त्याचा अनुभव आला. म्हणून सगळे तुम्ही लोक इथंपर्यंत येता आणि स्वामी आहे इथं. तर बघा हा इन्स्टाचा रील स्टार आहे. काय रे, काय तुझं काय आयडीचं नाव काय आहे?
तिकडे नीट बघ, तोंड बघ.
नाहीये. हे बघा इन्स्टा स्टार आपल्याकडे आलेला आहे स्वामी मूर्ती आटला छोटासा विजिट द्यायला. तर तुम्ही सर्वजणांचं भरभरून प्रेम आहे, तसंच सगळ्यांसाठी तुम्ही प्रार्थना करतात, तसं ह्या ताईंसाठी पण प्रार्थना करा. यांची दोन मुलं आणि दोन मुलांचा संसार सुखी व्हावा आणि यांच्या नातवाचं जे काय आहे तो मोठा स्टार बनावा ही स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद.